नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं स्वागत. हिवाळ्यामध्ये फर्मेंट केलेल्या मिश्रणापासून म्हणजे आंबवलेल्या मिश्रणापासून तयार केलेले पदार्थ खाणं आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतं. आणि आंबवलेलं मिश्रण म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर पटकन येते ती म्हणजे इडली. इडलीमध्ये व्हिटॅमिन डी, B12, carbohydrates, fibre भरपूर प्रमाणात असतं. कार्बोहायड्रेट आपल्याला एनर्जी देतं, तर फायबरमुळे आपली पचनसंस्था सुरळीत चालते. हिवाळ्यात इडलीसारख्या पदार्थांचं सेवन करणं खूप फायदेशीर तर असतं, परंतु काय होतं नेमकं हिवाळ्यामध्ये हे इडलीचं पीठ लवकर फर्मेंट होत नाही, आंबून लवकर वर येत नाही. म्हणूनच हे इडलीचं मिश्रण इतर ऋतूंसारखं हिवाळ्यात सुद्धा कसं लवकर फर्मेंट होईल आणि कसं वेळेत फुगून वर येईल तेच आज आपण पाहणार आहोत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. एक अफलातून ट्रिक वापरूया आणि इडलीचं पीठ लवकर फर्मेंट करूया आणि त्यापासून कापसासारख्या पांढऱ्या शुभ्र सॉफ्ट स्पंजी जाळीदार इडली तयार करूया. हे पहा, सकाळी 9 वाजता मी 3 वाट्या सोना मसुरी तांदूळ निवडून साफ करून स्वच्छ करून 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून भिजत घातलं होतं. आता रात्रीचे 9 वाजलेत, म्हणजे 12 तास तांदूळ भिजलेत. आता हे तांदूळ आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचेत आणि तांदळाबरोबर जेवढं पाणी येईल ना तेवढंच पाणी वापरायचं, जास्त पाणी वापरायचं नाहीये. तांदूळ फिरण्यासाठी म्हणजे बारीक होण्यासाठी जेवढं पाणी आवश्यक आहे ना तेवढंच पाणी वापरायचं आहे. तांदूळ बारीक झालेत म्हणजे त्यांची घट्टसर अशी पेस्ट तयार झालेली आहे. तयार झालेली ही पेस्ट आता आपल्याला एका स्टीलच्या उभ्या डब्यामध्ये काढून ठेवायची आहे. मी त्या सोना मसुरी तांदळाचा वापर केला. तुम्ही अगदी रेशनिंगचा देखील तांदूळ वापरू शकता, त्याच्यासुद्धा इडल्या खूप छान होतात. किंवा तुमच्याकडे उपलब्ध असलेला असा तांदूळ वापरायचा आहे की ज्याचा भात अगदी मोकळा फडफडीत होतो. तांदळाबरोबरच 1 वाटी निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेली उडीद डाळ आणि 1 टीस्पून मेथीचे दाणे भिजत घातले होते. डाळसुद्धा व्यवस्थित भिजली. आता ही डाळसुद्धा आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायची आहे. उडदाची डाळ चिकट असल्यामुळे आवश्यकतेप्रमाणे पाणी घालायचं आहे आणि ही डाळसुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. परंतु लक्षात ठेवा, आपल्याला पाणी खूप घालायचं नाहीये. उडदाची डाळ सहज फिरेल इतपतच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि उडदाची डाळ बारीक करताना मिक्सर एकसारखा फिरवायचा नाहीये, तर थोडा थांबून थांबून फिरवायचा आहे. हे पहा, उडदाची डाळ बारीक झाली आहे. जेव्हा तांदूळ आणि उडदाची डाळ बारीक करायला घेतली ना त्याचवेळी हे पहा, पाव वाटी पोहे मी पाण्यामध्ये भिजत घातले होते. आता हे भिजत घातलेले पोहे आपल्याला उडदाच्या डाळीच्या पेस्टमध्ये घालायचे, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे पोहेसुद्धा आपल्याला या उडदाच्या डाळीबरोबर बारीक करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले दोन्ही जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेत, एकजीव झालेत, बारीकही झालेले आहेत. आता आपल्याला हे मिश्रण आपण बारीक केलेल्या तांदळाच्या मिश्रणामध्ये घालायचं आहे आणि विस्करच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स झालं, एकजीव झाले. मिक्सरवर फिरून घेतल्यानं हे मिश्रण थोडंसं गरम झालेलं आहे. आता हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला स्टीलच्या डब्याचं झाकण लावायचं आहे आणि आता आपल्याला स्टीलचा डबा मोठ्या कुकरमध्ये ठेवायचा आहे आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. हो, पण झाकण लावताना कुकरची शिट्टी आणि रिंगसुद्धा काढायची नाहीये.
आता कुकर बसेल इतपत मोठ्या आकाराची कढई आपल्याला घ्यायची आहे. कुकरचा तळ 1 इंच भरेल इतपत पाणी कढईमध्ये घालायचं आहे आणि ते गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम झालं की त्यामध्ये आपल्याला हा कुकर ठेवायचा आहे. आता पाणी थंड होण्याच्या आत म्हणजे पाणी कोमट असेपर्यंतच आपल्याला हा कुकर या पाण्यामध्ये ठेवायचा आहे आणि बाहेर काढायचा आहे. आपण हिवाळ्यामध्ये थंडीपासून बचाव करण्यासाठी जे स्वेटर वापरतो ना, ते एक स्वेटर घ्यायचं आहे. स्वेटरच्या आतल्या भागामध्ये हा कुकर ठेवायचा आहे आणि हा कुकर आपल्याला सर्व बाजूंनी स्वेटरनं लपेटून घ्यायचा आहे, गुंडाळून घ्यायचा आहे. स्वेटरऐवजी तुम्ही एखादी शाल किंवा ब्लँकेट वापरलं तर अगदी उत्तम. स्वेटरमध्ये कुकर गुंडाळताना हवा आतमध्ये जाईल अशी मोकळी जागा अजिबात राहता कामा नये, एवढी काळजी घ्यायची आहे. स्वेटरच्या दोन्ही हातांनी जवळपास हा कुकर आपल्याला बांधूनच ठेवायचा आहे. हे पहा, आपला कुकर बांधून झालेला आहे, गुंडाळून झालेला आहे. आता घरात एखादी उबदार जागा असेल ना, त्या जागी आपल्याला हा स्वेटरनं गुंडाळलेला कुकर ठेवायचा आहे. किचन ट्रॉलीज किंवा किचनचं एखादं कॅबिनेट असेल त्याच्या आतमध्ये ठेवा, म्हणजे गारव्यापासून त्याचा बचाव होईल. स्वेटरमध्ये गुंडाळून उबदार ठिकाणी ठेवलेला हा कुकर आपल्याला 12 तास असाच ठेवून द्यायचा आहे. डाळ तांदूळ बारीक करत असताना आपलं मिश्रण गरम झालं आहे आणि हे मिश्रण आपण एका डब्यामध्ये काढून ठेवलं आहे आणि मिश्रण गरम असतानाच आपण डब्याचं झाकण लावलेलं आहे. शिवाय हा कुकर आपण एखाद्या स्वेटरमध्ये गुंडाळून उबदार ठिकाणी ठेवतोय, म्हणजे आतमध्ये किती उष्ण वातावरण तयार होईल याचा तुम्हीच विचार करा. आता आपलं मिश्रण सकाळपर्यंत दुप्पट तरी नक्की फुलून येणार. हे पहा, सकाळ झाली आहे. आता स्वेटरमध्ये गुंडाळलेला कुकर आपण मोकळा करायचा आहे, म्हणजे स्वेटर काढून घ्यायचं आहे आणि हळूवारपणे कुकरचं झाकण उघडायचं आहे. डब्याचं झाकण काढायचं आहे. हे पहा, आपलं मिश्रण अगदी दुप्पट काय तिप्पट फुगून वर आलेलं आहे. नजरेनं तर आपण पाहिलं मिश्रण आपल्याला तिप्पट फुगून वर आलेलं दिसतंय, परंतु आता आपण प्रत्यक्ष चमच्यानं पाहूया. पाहिलं ना तुम्ही आपलं मिश्रण कसं फेसाळलंय, कसं फसफसून वर आलंय ते, कशी जाळी पडली आहे मिश्रणाला. आहे की नाही आपली ट्रिक एकदम अफलातून? चला तर मग आपण यापासून इडली कशी तयार होतीये ते पाहूया. त्यासाठी हे पहा, ज्या कुकरमध्ये आपल्याला इडली करायची आहे त्या इडलीच्या प्लेटला आपण अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे. एका बाजूला कुकरमध्ये पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि हे मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. मला तरी इथे सोडा घालण्याची अजिबात गरज वाटत नाही आहे, परंतु जर तुम्हाला सोडा वापरायचा असेल तर तुम्ही पाव टीस्पून सोडा वापरू शकता. आता इडली पात्रामध्ये आपण मिश्रण भरायचं आहे. पाहताय ना तुम्ही, आपलं मिश्रण खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही आहे. इडली पात्राच्या तीनही प्लेट आपल्याला अशा प्रकारे मिश्रणानं भरून घ्यायच्या आहेत आणि भरून झाल्यानंतर त्या अलगटपणे कुकरमध्ये ठेवायच्या आहेत.
हे पहा, आपलं मिश्रण खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही आहे.
आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि गॅसच्या शेगडीचा जो छोटा बर्नर असतो ना, त्यावर आपल्याला हा कुकर ठेवायचा आहे.
आपल्या इडलीच्या तीनही प्लेट भरून झालेल्या आहेत.
गॅसची फ्लेम मोठी करायची आणि 10 ते 12 मिनिटं आपल्याला कुकरला दरदरून वाफ आणायची आहे. जर कुकरच्या झाकणातून वाफ जात असेल ना, तर त्या झाकणावर खलबत्त्यासारखी एखादी जड वस्तू ठेवायची, म्हणजे वाफ बाहेर पडणार नाही. 10-12 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. पाहताना तुम्ही आपली इडली कशी टम्म फुगली येते आणि दिसतीये पण पहा कशी कापसासारखी पांढरी शुभ्र.
आता इडलीला बोट लावून पाहायचं आहे. हे पहा, आपल्या बोटांना इडलीचं मिश्रण अजिबात चिकटत नाही आहे. याचा अर्थ आपली इडली अगदी व्यवस्थित शिजली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि कुकरमधून इडलीच्या प्लेट बाहेर काढून थोड्याशा कोमट करून घ्यायच्या. आता एका ट्रेमध्ये केळीची अथवा हळदीची पानं ठेवायची आहेत आणि त्यांना साजूक तूप लावून घ्यायचं आहे. आता इडली प्लेटमधून सोडून घ्यायची आहे. पाहताय ना तुम्ही आपली इडली कशी पटकन वेगळी होते प्लेटपासून, अगदी सहज सुटतीये. पाहताय ना तुम्ही आपली इडली कशी टम्म फुगली आणि सगळ्या बाजूंनी कशी जाळीदार दिसतीये आणि फक्त कापसासारखी पांढरी शुभ्रच दिसतीये असं नाही बरं का, कापसासारखीच अगदी हलकी फुलकी सुद्धा झाली आहे. आता एक इडली मी तुम्हाला तोडून देखील दाखवतो. बाहेरून तर जाळीदार झालीच आहे, पण आतून पण पहा कशी मस्त जाळी पडली आहे.
पाहिलं ना तुम्ही, सोडा इनो अगदी कशाचाही वापर न करता आपली इडली कशी सॉफ्ट, स्पंजी, जाळीदार आणि मऊ झाली आहे ते.
तयार झालेली ही जाळीदार इडली आपण अशा प्रकारे सर्व करायची आहे. तिच्यावर ओली पोळी चटणी आणि नारळाची हिरवी चटणी घालायची. या पोळी चटणीची रेसिपी आपल्या चॅनलवर अगोदरच अपलोड केलेली आहे. ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, ती जरूर पहा. आपण तयार केलेल्या या मिश्रणापासून इडलीच काय, यापासून सॉफ्ट स्पंजी जाळीदार असा उत्तप्पा देखील तयार होतो. शिवाय याच्या उलट कडक कुरकुरीत डोसा देखील तयार होतो.
गरमागरम वाफवलेल्या सांबाराबरोबर तर ही इडली खूपच छान लागते किंवा गरमागरम वाफवलेल्या इडलीवर घरचं ताजं लोणी घालून सुद्धा ही इडली खूप छान आणि वेगळी लागते.
तुम्ही सुद्धा या हिवाळ्यातील कडक थंडीमध्ये सोडा इनो अगदी कशाचाही वापर न करता इडली तयार करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.